हाय हॅलो नमस्कार, मी DIPALI SAPKAL स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात आणि करूया व्हिडिओला सुरुवात. आज ना व्हिडिओ मी आत्ता 3:30 वाजले आहेत, आत्ता सुरुवात करत आहे. सकाळपासून काही व्हिडिओ घ्यायला जमलं नाही कारण ना कुणालची थोडी तब्येत खराब आहे. रात्रभर त्याला पण ताप होता, सकाळपासून ताप आहे. तर आज त्याला बघण्यामध्येच माझा टाईम निघून गेलं. आता थोडंसं औषध पाजून झोप झाली त्याची, आता छान आहे. नको चल, अरे नको ना, ताप आहे ना, नाही प्यायचं थंड. आता कोल्ड्रिंक प्यायला घेऊन आलाय आणि आता ना त्याची तब्येत थोडी ठीक आहे. तर म्हटलं चला व्हिडिओ बनवूया. सकाळपासून काही व्हिडिओ बनवायला झालंच नाही. चला तुम्हाला मी आता म्हणजे माझं ह्या टायमाचं रुटीन काय असतं, 3-3:30 वाजले आहेत आता. आतापासून संध्याकाळपर्यंत माझं काय काय रुटीन असते शेअर करते. आणि आज दुपारी फौजी पण जेवायला आले नव्हते कारण त्यांना काहीतरी काम होतं, त्यामुळे जास्त काय स्वयंपाक पण बनवला नव्हता. थोडीफार भाजी होती रात्रीची, तेच आम्ही खाल्ली. तर चला मला लवकर स्वयंपाकाला पण घालायचं आहे कारण फौजी येतीलच आणि आल्यानंतर जेवण करतील माहीत नाही, 5, 5:30, 6 कधी पण येतील. तर भाजी वगैरे बनवून घेऊया, कणिक वगैरे मळून घेऊया. आणि कुणालचं चाललंय काहीतरी फ्रीजमध्ये बघायचं. चला जाऊन पहिला ना खालून कपडे घेऊन येऊया. बाहेर वारं खूप सुटलंय, कपडे वगैरे ना खाली पडतायत, खराब होत आहेत. चला जाऊन पहिले कपडे घेऊन येऊया आणि नंतर बघूया माझं रुटीन काय काय आहे. अर्णव आला आहे स्कूलमधून, अर्णव जेवण करतोय, त्याला जेवायला वाढलंय. माझं आणि कुणालचं जेवण झालं होतं आणि फौजी काय जेवायला आले नाही. चला जाऊया कपडे घेऊन येऊया. आलो मी.
आणि त्याच्यानंतर ना मी खालून कपडे वगैरे घेऊन आली. आणि आता इथं बघा कुणालचं झोपलं आहे, म्हणजे त्याला असं ना पेकळल्यासारखं झालं आहे, जास्त काही खेळू पण वाटत नाही आणि झोप पण लागत नाही, नुसतं पेकळून गेलं आहे. आणि मी म्हणतो तो इथं बघा अर्णव जेवायला लागला आहे, तू पण जेवून घे, काय तर भात वगैरे खाऊन घे. तर म्हटलं नको मम्मा, मला काही खाऊ पण नाही वाटत. तर म्हटलं चल चालतं. मग आता इथं TV वगैरे बघायला लागला आहे. आणि माझं ना एका साईडला कपडे वगैरे घड्या करून ठेवायचं चाललं आहे. चला तर आता कपडे वगैरे सगळे घड्या करतो आणि नंतर बोलतो.
आणि मी ना आज पनीरच्या भाजीमध्ये शिमला मिरची घालणार होतो. शिमला मिरचीनं पण छान बनते पनीरची भाजी आणि जास्त करून आमच्या घरामध्ये आवडती पण. तर चला आता इथं ना शिमला मिरची मी बारीक करत होती तोपर्यंत थोडासा माझा हात पण कटला होता, तर काही नाही थोडंसं होतं. आणि आता लागले परत कामाला. एका साईडला मसाला पण आपला भाजत होता आणि एका साईडला माझी मिरची बारीक करून घ्यायची चालली होती. बारीक बारीक पीस करून घ्यायचे आणि ह्याला ना तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं, म्हणजे तेलामध्ये ना त्याला अर्धवट असं शिजवूनच घ्यायचं आणि नंतर पनीरच्या भाजीमध्ये टाकायचं. मग पनीरच्या भाजीमध्ये जास्त शिजवायला लागत नाही. तर चला मी आज तुम्हाला थोडक्यात रेसिपी पण सांगेन पनीरची कशी बनवायची शिमला मिरची वगैरे घालून. आणि चला आता आपण भाजी बनवायला सुरुवात करूया. आणि आज तेलाचं भांडं आहे ना ते घासलं होतं, त्यामुळे वाटीमध्ये तेल वतून काढलं होतं सकाळी. चला आता आपण कढई ठेवूया. मी इंडक्शनवरतीच बनवणार आहे, गॅसवरती बनवा इंडक्शनवरती बनवा चालतं. आणि आता चला आपण ही शिमला मिरची आहे ना ती तेलामध्ये थोडीशी असं जास्त पण तेल टाकायचं नाही, थोडंसं तेल टाकून घ्यायचं आणि छान अशी शिमला मिरची भाजून घ्यायची. आणि आता इथं माझं स्वयंपाक करायचं चालू आहे, पण माझ्या मनामध्ये एक गोष्ट चालू होती की कुणालचा ताप वगैरे त्याला कधी बरं वाटणार, म्हणजे नाही का लक्ष आपलं लागत नाही. मुलं आजारी असली ना की लक्षच लागत नाही, किती पण हे करा. आणि थोडा थोडा वेळानं ना सारखा हाक मारत असतो मम्मा मम्मा, आणि माझ्यापाशी येत पण नाही, नुसतं तिथं बसूनच हाका मारायचं चालू होतं.
काही नाही, आता ना थोडं त्याला औषध वगैरे दिलं आहे, होईल लवकरच बरा. आणि आता इथं बघा शिमला मिर्च तेलामध्ये टाकायची, थोडंसं झाकून ठेवायचं आणि त्याला अशी अर्धवट शिजवून घ्यायची. आणि आता ना मसाला वगैरे आपला भाजून झाला होता, मसाला थंड झाला तर म्हटलं चला मसाला बनवून घेऊया. आणि आता इथं बघा लाईट गेली अचानक आणि असंच होतं इथं ना, लाईटीचा काही भरोसाच नाही, कधी पण लाईट जाते. तरी पण मी माझं हे ना लवकर लवकर करायचा प्रयत्न करत होती. म्हटलं पटपट मसाला एकदा बारीक झाला की मग लगेच आपली भाजी फोडणी टाकायला येईल. चला काही नाही, आता लाईट येईल ना तेव्हाच मला मसाला बारीक करून मग भाजी आपली फोडणी द्यायला होईल. चला थोडा वेळ वाट बघते, येईलच लाईट. आणि जास्त वेळ नाही, थोडा वेळ जाते आणि येत्या, तर येईल थोड्या वेळात. आणि त्याच्यानंतर बघा अर्धा तास मी वाट बघितला आणि मग लाईट आली. माझा अर्धा तास वेस्ट गेला, कारण एकदा किचनमध्ये कामाला सुरुवात केली की असं वाटतं किचनची पहिली कामं व्हावी, नंतर बाकीचं घरातलं झाडू भांडी वगैरे होतीच. पण काय करणार, आता सगळंच काम अडकलं होतं लाईट नसल्यामुळं. मग मसाला राहिला, भाजी फोडणी टाकायची राहिली, भांडे वगैरे अजून साफ करायचे आहेत. आणि मस्त आता तेल वगैरे टाकून घ्यायचं थोडंसं ना, त्याच्यामध्ये खडा मसाले टाकू शकता तुम्ही, तमालपत्री, दालचिनी, लवंग. जर तुम्हाला आणखी टेस्टी बनवायचं असेल तर तुम्ही मसाले टाका. मी जास्त करून मसाले नाही वापरत, कारण आपल्या लाल तिखट आहे ना, कोल्हापुरी लाल तिखट, त्याच्यामध्ये खडे मसाले वगैरे जास्त यूज होतात. तर आपली म्हणजे जी लाल तिखट चटणी वगैरे आहे ना ती एकदम छान असते, त्यामुळे जास्त मसाल्यांचा यूज नाही केला तरी पण चालतो. चला आता इथं ना मी तेल वगैरे टाकलं त्याच्यामध्ये, आता आपला मसाला वगैरे भाजून घेऊया. आणि मसाला भाजताना थोडंसं मीठ टाकायचं, छान असा मसाला भाजतो. त्याच्यानंतर आपलं हे सगळं आहेत ना, लाल तिखट म्हणा, हळद किंवा काश्मीरी लाल पावडर, हे सगळं ना आपण एका म्हणजे दही किंवा दूध आहे ना त्याच्यामध्ये मिक्स करायचं, जेणेकरून ते करपणार नाही. तर इथं मी दही घेतलेलं, दही छान फेटून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये जेवढे तुम्ही मसाले वापरणार आहेत तेवढे सगळे तुम्ही त्या दह्यामध्ये टाका, छान असे मिक्स करून घ्या. आणि नंतर जो मसाला आपल्या कढईमध्ये भाजत आहे ना त्याच्यामध्ये घालून घ्यायचा. चला मग बघा कशी कशी मी मसाला म्हणजे पनीरची भाजी बनवतोय.
पनीरसाठी मसाले घेतोय ना, ते छान प्रकारे भाजणं खूप गरजेचं आहे. जर आपण ते व्यवस्थित भाजले नाही ना, तर त्याचा असं कच्चा पण असा वास येतो. आणि भाजीला तुम्ही पाणी वापरणार आहे ते पण गरमच पाहिजे, जास्त पण गरम वतू नका, पण थोडंसं गरम करूनच वतायचं पाणी. भाजी आपली टेस्टी बनते आणि त्याची कट वगैरे म्हणा, तर्री वगैरे आहे ना, तो छान प्रकारे येतो. चला आता लगेच ना हे सगळ्या म्हणजे आपले मसाल्याचे डबे वगैरे आहेत ना, ते कपाटाला लावून घेते, म्हणजे आपला किचन कट्टा पण व्यवस्थित दिसेल आणि जास्त पसारा म्हणजे होणार नाही. आणि आता इथं बघा मी सगळा मसाला आहे ना परत एकदा भाजून घेतला छान असं. आणि पनीरचे पीस वगैरे आहेत, थोडंसं आधी मसाला भाजूनच घ्यायचा आणि मगच पनीरचे पीस वगैरे टाकायचे. चला आता मी भाजून घेते, पनीरचे पीस टाकते, त्यात गरम पाणी वतते, नंतर बोलते. आणि आपली भाजी वगैरे आता बनवून झाली होती, तर म्हटलं चला लगेच चपातीला कणिक मळते. म्हणजे किचन कट्ट्यावरलं सगळं काम आवरलं ना, मग सगळी भांडी वगैरे रिकामी होतील आणि मग पटपट सगळी भांडी वगैरे घासायला पण काय होत नाही, एकदम किचन कट्टा पुसून पण घ्यायला होईल. आणि कणिक वगैरे थोडं लवकरच मळते, कारण भिजते पण आणि मग चपात्या छान होतात. चला तर आता कणिक वगैरे मळून घेतो, नंतर बोलतो. आणि आता ना इथं एका साईडला माझी कणिक वगैरे मळायची चालू होती, भाजी पण आपली एका साईडला शिजत होती, थोडंसं कमी हे करून ना भाजी छान शिजल आपली. चला तर मग आजचा व्हिडिओ मी इथं संपवते, कारण व्हिडिओ ना खूपच मोठा होतोय. ह्याच्यानंतरचं रुटीन आहे ना मी दुसऱ्या व्हिडिओमध्ये अपलोड करीन, कारण व्हिडिओ खूप मोठा होत असल्यामुळं हा व्हिडिओ मी इथंच संपवते. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडला तर छोट्याने खूप सगळं प्रेम करा, मोठ्याने खूप सगळं आशीर्वाद द्या आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा.
चला तर भेटूया उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. Okay, bye. जय महाराष्ट्र.